चक्कर येते का?
दोडामार्ग तालुका आतापर्यंत माननीय नारायण राणे साहेबांवर प्रेम करणार आहे, भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीवर प्रेम करणार आहे. त्यामुळे दोडामार्ग तालुक्यात ही युतीची धाव आहे. दोडामार्ग तालुक्यात प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं काम करतात कार्यकर्ते, जोमाने काम करतात. आणि दीपकभाई केसरकर हे जवळपास मी परवा सांगितल्याप्रमाणे पूर्वी राणे साहेबांना आम्ही सात हजारचं लीड दिलं, आम्ही निश्चितपणे आता नऊ हजारपर्यंत लीड दीपकभाईंना देणार आहोत. आणि जे आमच्या आमच्या पक्षातनं जे दुसऱ्या पक्षात बुडी मारून गेलेत, आमच्या अपोजिट उमेदवार आहेत राजेंद्र तेली, यांना कळेल दोडामार्ग तालुक्यातनं किती मतं मिळतात ती लक्षात घ्या. त्यामुळे इ- इथं जास्तीत जास्त मतं ही धनुष्यबाण निशाणीवर आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या नि- निशाणीवर आहेत.
ओके.